नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, तर तिलोत्तमाला भेटणार तिच्या आता पापाची शिक्षा. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की घरी आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो, त्यासाठी सगळेजण आलेले असतात आणि या कार्यक्रमामध्ये मात्र तुम्हाला माहिती आहे सावली आपली किती मेहनत घेत असते. पण हे सगळं करत असताना तरी देखील ही तिलोत्तमा अजिबात देखील खुश नसते. तिला वाटत असतं की मला काय काय बघावं लागत आहे, कारण की ह्या सगळा माझ्यासमोर माझ्या डोळ्यासमोर काय प्रकार चालू आहे. फक्त आणि फक्त मी देवाच्या कार्यक्रमामुळे इथे थांबली नाही तर माझी बिलकुल देखील इच्छा नाही. आणि सारखे सावलीला टोमणे मारत असतात आणि त्यामध्येच ही तारा देखील आणि ऐश्वर्या देखील सावलीचं काम कसं बिघडेल यावरती सगळं लक्ष देत असताल, हे तुम्ही पाहिलंच असेल की. पण हे सगळं घडत असताना मात्र देवाची साथ मात्र आपल्या सावलीला कायम असते आणि सारंग आपल्या सावलीसोबत कायम भक्कमपणे उभा असतो. त्याच्यामुळे सावलीला कोणतं देखील सावलीवरती टेन्शन येत नाही आणि कोण देखील सावलीवरती दडपण देखील आणत नाही. पण त्यावेळेस मात्र ज्यावेळेस कार्यक्रम सुरू होतो त्यावेळेस मात्र सगळेजण उत्साहात असतात की सावलीच्या पायाला लागलेला आहे तर सावली नाचूच शकत नाही. पण तरी देखील आपली सावली असला मस्त डान्स करते ना आणि त्या जागरण गोंधळामध्ये नाचते देखील ना की सांगायलाच नको. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र तिलोत्तमाचं तोंड वाकडंच असतं, कारण की ती अजिबात देखील खुश नसते, कारण की सगळेजण सावलीची तारीफ करत असतात आणि हे ऐकून मात्र तिलोत्तमाला अजिबात देखील चांगलं वाटत नसतं. आणि हे सगळं घडत असताना मात्र हे सगळं परत कसं बिघडवायचं याच्यावरती तारा आणि ऐश्वर्याचं लक्ष असतं. त्यासाठी ही मूर्ख तारा परत जाते आणि सगळं काही बिघडवण्याचा प्रयत्न करते. पण तिला माहीत नसतं की ह्यावेळेस ती जे काही करणार आहे ते सगळं तिच्याच अंगलट येणार आहे. म्हणजेच तारा जाते आणि आता आपल्या सावलीला धक्का द्यायचं ठरवते. त्यावेळेस मात्र ती सावलीला धक्का देते, त्यावेळेस मात्र तिच्या हातामध्ये जे काही काळं काजळ असतं ते सगळं काही उडून मात्र हे सगळं तिलोत्तमाच्या तोंडावरती पडतं. आणि हे सगळं तिलोत्तमाच्या तोंडावरती पडल्याच्या नंतर तिलोत्तमाचं तोंड मात्र काळं होतं, ते पण सगळ्यांसमोर. मग सगळेजण खूप घाबरून आणि आता काय करायचं याचा विचार करत असतात, कारण की तिलोत्तमाचं तोंड सगळ्यांसमोर काळं झालेलं असतं आणि हे घडलेलं असतं मात्र सावलीकडून आणि ह्या ताराकडून. तरी देखील ही तारा सगळ्यांसमोर मात्र सावलीवरती ढकलते आणि म्हणते की किती मोठा अनर्थ घडला या सावलीच्या हातून, आपल्या तिलोत्तमा मॅडमचं मात्र तोंड हिने काळं केलं. पण हे सगळं घडलेलं असताना मात्र याच्यामध्ये सावलीची काही देखील चूक नसते हे सगळ्यांना माहीत असतं. त्यावेळेस मात्र सारंग आपल्या सावलीच्या जवळ जातो आणि तिला साईडला घेतो आणि म्हणतो की तू ठीक आहेस ना. त्यावेळेस मात्र सगळ्यांना हा धक्का बसतो की त्याने तिलोत्तमाबद्दल काही देखील विचारलं नाही पण सावलीबद्दल विचारलं. तर मित्रांनो, या तिलोत्तमाला जी शिक्षा भेटली ती योग्य आहे का अयोग्य हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पुढील येणाऱ्या भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.